नमस्कार मंडळी, आज माझ्या पद्धतीचा बिर्याणी राईस तुमच्यासोबत शेअर करत आहे. तेलामध्ये तमालपत्र, लवंग आणि काळी मिरी टाकली. त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकून कढीपत्ता टाकला. इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे मी कट करून घेतले होते, ते पण टाकलेले आहेत. आता हे परतून घ्यायचे आहे. तोपर्यंत मी बासमती राईस भिजत घातलेला होता, तो छान भिजला आहे. असं भिजवलं ना आधी राईस की मग तो छान लांब लांब असा बनतो. तर त्यामुळे मग थोडा वेळ भिजत ठेवायचे पंधरा ते वीस मिनिट आणि त्यानंतर कुकर लावलेला आहे. आता इथे सोनेरी रंगावरती कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यात टोमॅटो ॲड करायचा आहे आणि थोडंसं मीठ देखील मी इथे ॲड केलं आहे, जेणेकरून तेल पटकन सुटेल. तर हे पण आपण व्यवस्थित सगळं परतून घेणार आहोत. आणि इथे ज्या भाज्या आहेत त्या पण मी कट करून घेतल्यात. फ्लावर, सिमला आणि बटाटा जे काही अवेलेबल होतं ते घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही मटार, बीन्स पण ॲड करू शकता. इथे बघा आता कुकर लावलेला आहे आणि कांदा टोमॅटो पण छान परतून झालेला आहे, तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. आता याच्यात भाज्या ॲड करूया आणि थोडंसं मिक्स करून मग याच्यात जे काही मसाले घालायचे आहेत ते आता आपण घालूया. सगळ्यात आधी मी बिर्याणी मसाला जो आहे तो मी विकत आणला होता, तो मी इथे घातलेला आहे. मी एव्हरेस्टचा वापरला, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यानंतर थोडंसं लाल चटणी पावडर टाकलेली आहे कलरसाठी, हळद आणि धना पावडर घातलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले जे आहेत ते व्यवस्थित लागतील भाजीला वगैरे. आणि थोडंसं फ्राय भाजी आपण करतो त्या पद्धतीनेच करायचं आहे. आता हे काही वेळ झाकून ठेवायचं आहे आणि या झाकणावरतीच एक ग्लास पाणी मी ठेवलेलं आहे. आता हे पाणी गरम होईल आणि भाज्या पण आत शिजत राहतील. मंद आचेवरती आपल्याला हे पाच मिनिट ठेवायचं आहे. त्यानंतर हे पाणी गरम झालं की हे याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे, जेणेकरून थोडंसं कन्सिस्टन्सी त्याची व्यवस्थित होईल. आता इथे तुम्हाला वाटत असेल की पाणी जास्त झाले, पण असं नाही, कारण की बटाटा वगैरे हे सगळं शिजलेलं नाही आहे, ते शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. आता परत हे आपण थोडा वेळ दहा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. आता बघा सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, म्हणजे झाकण काढून पाच मिनिट आणखी शिजू देणार आहे. आता बघा व्यवस्थित कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे. आता याच्यात कोथिंबीर घातली की ही भाजी आपली रेडी झालेली आहे. नॉर्मली लेयर्समध्ये बनवली जाते बिर्याणी, पण मी तसं बनवत नाही, कारण की ते खूपच ड्राय ड्राय वाटतं नंतर आणि काढताना पण व्यवस्थित सर्व करता येत नाही. तर इथे आता मी कोशिंबीरची तयारी केलेली आहे. कांदा, टोमॅटो, काकडी आणि मिरची घेतलेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यात दही घालायचं आहे, जितकं तुम्हाला आवडेल त्यानुसार. आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बिर्याणी म्हटलं की सोबत आपल्याला कोशिंबीर हवीच. तर बिर्याणीचं मी तुम्हाला सांगत होते की लेयर्समध्ये बनवल्यानंतर खूप ते ड्राय असं वाटतं, म्हणून मी भाजी सेपरेट बनवून घेते आणि राईस सेपरेट लावते, जेणेकरून बिर्याणी एकदम अशी ड्राय होणार नाही. तर आता बघा इथे आपला राईस पण छान रेडी झालेला आहे. आता काढून घेऊया प्लेटमध्ये. आता याच्यावरतीच मी भाजी घेणार आहे, यासोबत कोशिंबीर. तर बघा एखाद्या दिवशी असं ट्राय करून, कारण प्रत्येक वेळेस सेम बिर्याणी बनवण्यापेक्षा थोडं काहीतरी वेगळं केलं तर नक्कीच तुम्हाला देखील आवडेल.
आता याला तुम्ही बिर्याणी म्हणा किंवा भाजी आणि राईस असं म्हणा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.